सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर लायन्स क्लब ऑफ कुडाळ सिंधुदुर्गचा ऑटो इंडस्ट्रियल कम फूड फेस्टिवल यावर्षी 28 ते 31 डिसेंबर या कालावधीत कुडाळ हायस्कूलच्या भव्य मैदानावर होतोय. लायन्स क्लबच्या महोत्सवाचं हे यावर्षीचं 23वं वर्ष आहे. विविध मनोरंजन कार्यक्रमाबरोबरच दिग्गज कलावंतांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत लायन्स क्लब ऑफ कुडाळचे अध्यक्ष चंद्रशेखर पुनाळेकर, लायन्स सेवा संकुलचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल सामंत तसंच सागर तेली यांनी दिली. पाहुयात.
नमस्कार. आपल्याला माहीतच आहे की लायन्स क्लब कुडाळ सिंधुदुर्गने 1998 सालात सिंधुदुर्गमध्ये प्रथमच गोव्याच्या धर्तीवरती जसं फेस्टिवल होतं त्या प्रकारे फूड फेस्टिवलची सुरुवात केलेली. त्याला आता जवळपास 23 वर्ष झालेली आहेत. ह्या 23 वर्षात बरीच स्थित्यंतरं घडली आणि आपण नुसत्या फूड फेस्टिवलवरून आपण हळूहळू ऑटो एक्सपो, इंडस्ट्रीयल फेस्टिवल असं करून आता यावर्षी आपण auto industrial cum food festival असा आपण भरवतो आहे. आपल्याला माहितीच आहे की गेल्या 21 वर्षात आपण ह्या फेस्टिवलमध्ये बरंच सक्सेस मिळवलेलं आहे. मेन जो लायन्स क्लबचा मोटो आहे, जो काम आहे की लोकांनी एकत्र येणं आहे, तर ते एकत्र येण्याचं काम ह्या फेस्टिवलमध्ये जे 3 दिवस किंवा 4 दिवस असतं, यावर्षी 28, 29, 30, 31 4 दिवस आहे. ह्या 4 दिवसांमध्ये आम्हाला दरवर्षीच्या अनुभवाप्रमाणे यावर्षी कमीत कमी 50 ते 60 हजार लोकं ह्या फेस्टिवलला भेट देतील अशी आशा आहे. आणि ह्या फेस्टिवलमध्ये ऑटोचे स्टॉल्स असतील, म्हणजे सर्व प्रकारच्या गाड्या, आणि त्याचबरोबर तिथे फायनान्स करण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स, बँका ह्या पण असतील. म्हणजे इथे गाडी सिलेक्ट करा, लगेच तुम्ही ती घेऊन चला, अशा प्रकारेही होऊ शकतं. त्याचबरोबर स्कूटर्स असतील, त्याचबरोबर इंडस्ट्रीज असतील, इंडस्ट्रीजचे स्टॉल्स असणार. ह्यावर्षी आम्ही जरा जास्त प्रकारे इंडस्ट्रीज कशा येतील यावर मेहनत घेतलेली आहे. त्याचबरोबर इंडस्ट्रीच्या वतीने आणखीन म्हणायचं तर फूडचे स्टॉल्स आपले असणार आणि फूडमध्ये पण आम्हाला जरा यावर्षी नवीन प्रकारचे स्टॉल्स कसे येतील, मालवणी मराठमोळे स्टॉल्स जास्त कसे असतील याकडे आमचा कल जास्त आहे. तर हे झालं फेस्टिवलचं इंडस्ट्री, ऑटो आणि फूड. त्याचबरोबर आपण दरवर्षी जी कार्यक्रम घेतो तर त्या कार्यक्रमांमध्ये आपण आपलं असं ठरवलं आहे की लोकल लोकांना जे आम्ही पूर्वी करत होतो त्याप्रमाणे लोकल आपले जे कलाकार आहेत त्यांना आपण सपोर्ट करायचा आणि त्यांचे कार्यक्रम जास्तीत जास्त कसे होतील, तर 3 दिवसांमध्ये आपण त्या प्रकारचे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करणार. त्याची माहिती आपल्याला आम्ही सविस्तर देऊ आणि शेवटच्या दिवशी आपण काही मोठे कलाकार आणण्याचा आपला प्रयत्न आहे. त्या दृष्टीने आमची कार्यक्रमाची वाटचाल सुरू आहे. तर एकंदरीतच आत्तापर्यंत आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हा फेस्टिवल आजपर्यंत यशस्वी झालेला आहे. ह्यावर्षी तो यशस्वी होईल आणि आपलं सगळ्यांचं सहकार्य असेल ही आम्हाला खात्री आहे. Thank you. Lions festival होणार आहे हा 28 ते 31 डिसेंबर कुडाळ हायस्कूल कुडाळ येथे मैदानावरती 6 वाजल्यापासून रात्री जी ठराविक वेळ असते त्यावेळेत.
की यावर्षी आम्ही शेतकऱ्यांसाठी म्हणून एक स्वराज ट्रॅक्टरचा पण आम्हाला कोल्हापूर पासून त्यांनी चांगला सपोर्ट दिला आहे आणि त्यांचे ट्रॅक्टर्स ते पहिल्यांदाच लॉन्च करत आहेत आणि इकडच्या शेतकऱ्याला त्याचा खूप फायदा होईल. इंडस्ट्रीमध्ये पण समृद्धीसारखी आहे जे ते आम्हाला मुद्दाम ते दरवर्षी सपोर्ट करतात. त्याच्यामुळे हे स्टॉल आपल्याला तुम्ही लॉन्च वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही हे केले तर त्याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल.
आमच्या लायन्स क्लब ऑफ कुडाळ सिंधुदुर्गतर्फे आपण पाहत आलातच आहात की आम्ही विविध सेवा कार्य करतच असतो. आरोग्यविषयक, पर्यावरणविषयक, वस्तू वाटप किंवा इतर असे शिबिरं वगैरे आम्ही घेत असतो. त्याच अनुषंगाने आनंदसुद्धा एक इतरांसोबत शेअर करणे ही देखील एक महत्त्वाची जबाबदारी आमची आहे की समाजामध्ये आनंद पसरवायला पाहिजे. त्या दृष्टीने हा 28, 29, 30, 31 असे 4 दिवस हा लायन्स क्लबचा लायन्स फेस्टिवल आम्ही आयोजित केलेला आहे, जे आम्ही नियमितपणे आयोजित करत आलो आहोत. आणि यातून सर्व समाजामध्ये म्हणजे सिंधुदुर्गवासियांना एक करमणुकीचं साधन पण मिळेल आणि हा करमणुकीचा इव्हेंट तर आहेच, त्यासोबतच हा व्यावसायिक इव्हेंट, कमर्शियल इव्हेंट जो आपण म्हणतो त्या प्रकारचा हा इव्हेंट आहे, ज्याच्यामध्ये विविध प्रकारचे फूड स्टॉल्स पण असतील, ऑटो स्टॉल्स पण आहेत, इंडस्ट्रीचे स्टॉल्स आहेत, बँकांचे स्टॉल्स आहेत आणि एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उद्योजकांना, व्यावसायिकांना ही एक संधी मिळते की आपल्याकडचं काही उत्पादन किंवा आपल्या ज्या सेवा आहेत त्या बऱ्याच लोकांपर्यंत पुरवता येतात. जवळजवळ सिंधुदुर्गमध्ये हा नावाजलेला फेस्टिवल आहे, जिल्ह्यातला एक मोठा फेस्टिवल म्हणून अशी ह्या लायन्स फेस्टिवलची ओळख निर्माण झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आताच आपल्या आमच्या अध्यक्ष संकुलचे अध्यक्ष, लायन्स सेवा संकुलचे अध्यक्ष अमोल सावंत यांनी सांगितल्याप्रमाणे साधारण 50,000पर्यंत सिंधुदुर्गमधून बरेच लोक येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला हे चांगल्या प्रकारचं एक व्यासपीठ संपूर्ण जिल्हावासियांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि हा सगळा फेस्टिवल यशस्वी घडवण्यासाठी आम्हाला पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांची मदत लाभलेली आहेत, आशीर्वाद लाभलेले आहेत. बरेच उद्योजक, व्यावसायिक त्यांनी आम्हाला वर्षानुवर्ष जो सपोर्ट केला आहे त्यामुळेच आम्ही हा यशस्वीरित्या घेऊ शकलेलो आहोत. आपण पत्रकारांनी सुद्धा नेहमी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आपण सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत आलेला, सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे आम्ही ते फेस्टिवलमध्ये त्याप्रमाणे बदल केलेले आहेत. आणि हा लायन्स फेस्टिवल हा संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचा म्हणून फेस्टिवल आपण हा राबवतो आहे. तर अशा फेस्टिवलला स्टॉल्स आमच्याकडे बऱ्यापैकी बुकिंग झालेले आहेत. स्टॉल्सचे काही ठराविकच स्टॉल शिल्लक आहेत. आमचा जास्तीत जास्त असा प्रयत्न आहे की विविध प्रकारचे स्टॉल्स आमच्याकडे यावेत आणि जेणेकरून त्याला एक उत्तम प्रकारचा दर्जा मिळावा. तरी ज्यांना स्टॉलसाठी संपर्क करायचा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचे विविध माध्यमांवरती आम्ही नंबर्स आम्ही प्रदर्शित करत आहोत आणि आम्ही नंबर्स देऊ ते जिथे तुम्ही संपर्क करून स्टॉलसाठी बुकिंग करू शकता. धन्यवाद.